श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज आहे शुक्रवार. तर बघा इथं मी उपवासासाठी थालीपीठ आणि शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. हे बघा मी शाबू, वरी आणि बटाटा ह्यापासून बनवलेलं आहे. सगळं मिक्स करून तर खूप छान लागतं. तर अगदी कुरकुरीत असं भाजलेलं देखील आहे. तर संध्याकाळी बघा नैवेद्यासाठी.
तर इकडं बघा गव्हाची खीर अशी शिजायला घातलेली आहे. मी यावेळी कुकर लावला नाही, तर डायरेक्ट पातेल्यातच घातलेली आहे. थोडीशी होती म्हणून मी डायरेक्ट वरतीच पातेल्यात घातलेली आहे. तर आता थोडीफार शिजत आलेली आहे, तर आणखीन थोडं शिजावे लागणार आहे. बघा इकडे मी आता मसाले भाताला हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे.
तर जे व्ह्युअर्स माझं नेहमी व्लॉग बघतात तर त्यांना माहिती आहे की मी दर शुक्रवारी वैभवलक्ष्मीचं उपवास करते. तर मी बरेच दिवस झालं आता शुक्रवार केलेच नव्हते, कारण तशी कारणे देखील आली होती आणि आता फक्त दोनच राहिले आहेत, त्यामुळे आता उद्यापन देखील त्याचं करावं लागणार. तर मध्ये आमच्या घरामध्ये सुतक आलं, विटाळ आलं, तर असं करत पंधरा दिवस म्हणत म्हणत महिना गेला आणि त्यानंतर मला उजवायचं होतं म्हणून मग मी केलं नाही, कारण आता करायचं तर मग डायरेक्ट उद्यापनच करायचं आहे म्हणून केलं नव्हतं. तर बरेच जण मला म्हणाले की मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुक्रवारचं उद्यापन करावं, कधीही चांगलं असतं वैभवलक्ष्मीचं. तर ते मला काही इतकं माहिती नाही, पण तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की मार्गशीर्ष महिन्यामध्येच करावं की नंतर केलं तर चालेल असं. तर आता हा जो शुक्रवार मी आज करत आहे तो दहावा आहे आणि पुढचा असणार आहे तो उद्यापनाचा अकरावा असणार आहे. तर आता एकच शुक्रवार मिळतो, तर मला लवकर नक्की कमेंट करून सांगा की मी या शुक्रवारी वैभवलक्ष्मीचं उद्यापन करू का, किंवा तसं काही नसतं की ह्याच महिन्यामध्ये करायचं असतं असं. तर एकच शुक्रवार येतो, त्यानंतर मग अमावस्या येते, म्हणून मी तुम्हाला विचारावं असं ठरवलं. तर मला नक्की कमेंट करून सांगा की वैभवलक्ष्मीचं उद्यापन मी मार्गशीर्ष महिन्यामध्येच करू का. तर इथे बघा माझं मसाले भाताचं चालू आहे. मी काही मसाले भाताचा व्लॉग दाखवला नाही, कारण बऱ्याच वेळा मी मसाले भात बनवला आहे आणि तुमच्यासोबत शेअर देखील केला आहे. तसेच मी तुम्हाला मगाशी जे थालीपीठ दाखवलं ते देखील खूप छान असं लागतं. तर त्यासाठी मी शाबू भिजवून घेतले होते आणि वरीसुद्धा थोडीशी भिजत घातली होती आणि भिजवलेले शाबू मिक्सरला वाटून घेतले, वरीसुद्धा वाटून घेतली आणि आपलं शेंगदाण्याचं भाजलेलं कूट हे तिन्ही मिसळून तव्यामध्ये हातानेच ते थालीपीठ असं थापून घ्यायचं आहे आणि त्याला मध्ये मध्ये असे बोटाने होल पाडायचे आणि त्यामध्ये तेल सोडलं तर खूप छान कुरकुरीत असं होतं. ते तितकं मोठं मी एकच बनवलं होतं, ते एकच खाल्लं की पोट अगदी तुंब भरतं. तर माझं तर पोट तेवढं एक खाल्ल्यानंतर भरलं. तर खूप काही जास्त देखील करावं लागत नाही आणि खूप छान देखील लागतं, कारण शाबू खाऊन खाऊन कंटाळा येतो. कारण माझा गुरुवार पण लगेच शुक्रवार पण, त्यानंतर लगेच बघा उद्याचा एक दिवस आणि परवा दिवशी आणि संकष्टी देखील आहे. तर वार आले की असं एक टाक सलग देखील येतात कधी कधी, त्यामुळे सारखी सारखी शाबूची खिचडी खायला देखील नको वाटते. म्हणून मग मी असे काहीतरी पदार्थ हा बनवलेला आहे. आणि हा काय मी माझ्या मनाचा बनवला नाही, तर एक जेवण विथ रीमा असं नावाचं चॅनल आहे, त्याच्यावरती मी ही रेसिपी पाहिली होती. तर त्या ताईंना मी तशी कमेंट देखील केली होती की माझ्या व्हिडिओमध्ये मी ही तुमची रेसिपी दाखवणार आहे, दाखवू का असं, पण त्यांचा काही रिप्लाय आला नाही. पण मी रेसिपी दाखवली नाही, फक्त तुम्हाला सांगितलेली आहे. तर मी कधी तर तुम्हाला दाखवीन देखील पुन्हा कधी तर माझ्या उपवासा दिवशी. तर बघा इथं मी आमटी देखील फोडणी टाकलेली आहे, मसाले भात देखील झालेला आहे आणि इकडं खीर अजून शिजतच आहे. तर खीर शिजायला थोडा वेळ लागतो. तर बघा बाकीचं आता काय काय आवरायचं आहे. तर पूजा वगैरे सगळी मी मांडून घेतलेली आहे, तुम्हाला पूजा देखील दाखवणार आहे. तर इथं बघा आमटी उतरून हे तूप कडवलेलं भांडं आहे ते ठेवलेलं आहे. म्हणजे आत्ताच मी तूप केलं होतं, पण ते थोडंसं घट्ट झालं, कारण थंडी आहे त्यामुळे लगेच घट्ट होतं. तर थोडंसं मी गरम करून घेतलं तर ते आरतीमध्ये घालण्यासाठी, कारण वैभवलक्ष्मी व्रत करताना तुपाचा दिवा लावावा, तर त्यासाठी मी आरतीमध्ये तूप वगैरे सगळं घालून घेतलं. तर पूजा मांडणी बघा अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी केलेली आहे. तर आणखीन कशी करतात मी माझ्या पद्धतीने करते, तुम्हाला नक्की आणखीन काही यामध्ये माहिती असलं तर तुम्ही मला सांगा.
तर बघा ही अशा पद्धतीची मांडणी केलेली आहे. पाठीमागच्या साईडला लक्ष्मीनारायणचा फोटो देखील ठेवलेला आहे आणि वैभव लक्ष्मीचं एक पुस्तक देखील ठेवलेलं आहे, त्याच्यावर फक्त लक्ष्मीचा फोटो आहे. तर अशा पद्धतीने मी सिंपल आणि साधी सोपी जशी मला येते त्या पद्धतीची मी पूजा करते. तर आता ही दहावी आहे, म्हणजे दहा दहा वेळा झालेली आहे. तर आणखीन पुढची जे येणार आहे ते उद्यापनच असणार आहे त्याचं. तर खरंच मला नक्की कमेंट करून सांगा की मार्गशीर्ष महिन्यातच करावा का, काय पुढं वगैरे केलं तर चालतं. तर मी त्या पद्धतीने करेन, तुमच्या कमेंटची मी वाट बघीन. तर इथे बघा हे उडदाचे पापड आहे, ते तळून घेते नैवेद्यासाठी सुद्धा आणि आपल्याला उपवास सोडताना खाण्यासाठी तोंडी लावायला सुद्धा होतात. तर पापड मी तर तळून घेतलेले आहेत. तर बघा आता आपल्या इकडं गहू शिजलेले आहेत. तर कशी पांढरी पांढरी खड दिसत आहे ही खीर, जणू काही दूध घालून शिजवली अशी, पण नाही, यामध्ये गूळ टाकला की ते नंतर त्याचा कलर बदलतो. तर इथे मी सेंद्रिय गूळ टाकलेला आहे. तर आता ह्याचा कलर बघा असा चॉकलेटीसारखा होणार आहे. तर गूळ टाकल्यानंतर बघा आणखीन दहा मिनटं खीर शिजवायची आहे. त्यानंतर गुळाचं पाणी होतं आणि गूळ सगळा आटला की मग खीर आपली छान अशी मऊसूत अशी शिजते. त्यानंतर बघा यामध्ये फक्त वेलची पूड टाकायची राहिलेली आहे. काजू बदामचे काप करून मी ऑलरेडी टाकलेले आहेत. तर इथे बघा, तर ही मांजर बघा कशी बसलेली आहे. तर ही आमची नाही, म्हणजे गल्लीत कोणाची माहीत नाही, पण येते आमच्या घरी सारखी. तर आमचं देखील मांजर होतं, ते खूप चांगलं होतं. त्याचं फोटो देखील आहेत आमच्याकडं, पण त्यांना कुत्र्याने चावून वगैरे ते मेलं. पण खूप चांगलं मांजर होतं. तर त्याला आम्ही घरामध्ये कोंडून घालून जात होतो बाहेर चालल्यानंतर, पण घाण वगैरे अजिबात करत नव्हतं. आणि कितीही घरामध्ये दूध वगैरे किंवा जेवणाचं कोणतंही पातेलं वगैरे उघडं असलं तर ते अजिबात कधी तोंड घालत नव्हतं. पण हे मांजर आहे, कोणाचाही माहीत नाही, पण सगळं दूध वगैरे पितं, त्यामुळे ह्याला मी शक्यतो घेत नाही. तर आता आले बसले तर बसू दे म्हटलं. तर हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.